मुकुंदनगर भागातील व्यापारी शेख मेराज अहमद मुमताज हे सिगारेटचा काही माल सुपा येथे विकण्यास गेलेले असता मोटरसायकलवर ठेवलेली मालाची पिशवी एकूण अंदाजे 1,09,000 रुपयाची ही 22 तारखेला आरोपितांनी पळून नेलेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि टीमने सदर प्रकरणी तपास करून पुणे येथील एकूण 4 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. आकाश राजपूत, रोहन कुर्मी, विशाल नलवडे आणि रोहित भोसले असे आरोपितांचे नाव आहेत. त्यांच्याकडनं एकूण रोख रक्कम 8,000 आणि 40,000 रुपयाची सिगरेट हे जप्त करण्यात आलेले आहे.